सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
मी chef Vilas Phadtare, VIP tea पॉईंटचा ओनर. एक 10 वर्षाचं स्ट्रगल आहे ह्या स्टार्टअप मागे किंवा ह्या ब्रँड मागे. 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. त्यानंतर जाऊन हे स्टार्टअप मी स्टार्ट केलेलं आहे, कारण की स्टार्टिंग माझी एका बिझनेस बरोबर झालेली 12thमध्ये.
अच्छा,
तिथं थोडासा कोलॅप्स झालो. त्यानंतर ठरवलं मी की कुठेतरी एक्सपिरियन्स घेतला पाहिजे, कुठल्या तरी क्षेत्रामध्ये आपण परफेक्ट झालं पाहिजे, त्यानंतर मग काहीतरी स्टार्ट केलं पाहिजे.
बरोबर आहे सर. आणि आपला जो आज स्टार्टअप आहे, आपल्या स्टार्टअपमध्ये तुम्ही आज कोणकोणते पदार्थ बनवता?
आता आपल्या स्टार्टअपमध्ये एक सिलेक्टिव्ह मेनू आहे आपला, जसं की आपल्या ब्रँडप्रमाणे VIP Tea Point आपला चहा फेमस आहे, कुल्हड चहा. त्यानंतर आपल्याकडे वडापाव आहे, सँडविच आहे, बर्गर आहेत, पिझ्झा आहेत, मोमोज आहेत, विंग्स आहेत आणि सॉफ्ट ड्रिंक्समध्ये कोल्ड कॉफी, मिल्कशेक, मॉकटेल असे भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे.
अच्छा, बरोबर. आणि सर काय होतंय, आज जर विचार केला ना आपण, तर एखादा जर व्यवसाय सुरू करायचा असेल, एखादा स्टार्टअप सुरू करायचा असेल, तर असं बरेच जणांना असं मिथ असतं की आपलं एज्युकेशन हायर पाहिजे, त्यातलं खूप डीप नॉलेज पाहिजे.
हां,
तर तुम्ही त्याच्या लोकांना काय सांगणार?
नाही, एज्युकेशन मॅटर करतं, कारण की लिहिता वाचता आलं पाहिजे, कारण की आता टेक्नॉलॉजी, परत इंटरनेट, हे सगळं सोशल मीडियाचा जमाना आहे.
हो,
त्याप्रमाणे एज्युकेशन थोडंफार पाहिजे आणि मेन म्हणजे एक्सपिरियन्स पाहिजे तुम्हाला.
हां,
ज्या बिझनेसमध्ये किंवा ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही उतरलाय त्याचा तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे, कारण की विदाऊट एक्सपिरियन्स तुम्ही काहीच नाही करू शकत.
बरोबर
कमीत कमी 4 वर्ष, 5 वर्ष त्या क्षेत्रामध्ये तुम्ही चांगलं शिकलं पाहिजे, त्याच्यामध्ये पूर्ण नॉलेज घेतलं पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर तुम्ही कुठला पण बिझनेस किंवा स्टार्टअप चालू करू शकता.
आणि सर, आपले प्रेक्षकांनाही सांगा, ओव्हरऑल आपल्या एज्युकेशन बद्दल काय सांगाल?
एज्युकेशनबद्दल सांगायचं गेलं तर 12th नंतर मी हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे कोल्हापूरमध्ये.
हो.
त्यानंतर मग मी इटालियन आणि कॉन्टिनेंटल स्पेशलायझेशन केलेलं आहे आणि वर्ष दीड वर्ष 5 स्टार हॉटेलमध्ये जॉब केला, एक्सपिरियन्स घेतला.
अच्छा.
त्यानंतर माझी इच्छा होती आउट ऑफ इंडिया जॉब करायची. मग माझ्या इच्छेनुसार मी बाहेर आउट ऑफ इंडियाला ट्राय केला आणि झालं.
अच्छा.
लकीली फर्स्ट टर्ममध्येच मी माझं सिलेक्शन पण झालं.
अच्छा, कोणत्या कंट्रीमध्ये गेले?
मी स्टार्टिंगला ऑस्ट्रेलियामध्ये गेलेलो.
हां हां सर, ऑस्ट्रेलियामध्ये ज्यावेळेस तुम्ही गेले तर त्यावेळेस आपल्या भारतामध्ये जे सॅलरी असते त्या सॅलरीमध्ये आणि त्या सॅलरीमध्ये काय डिफरंट वाटलं तुम्हाला?
भरपूर डिफरन्स आहे सॅलरीमध्ये.
हां.
आपल्याकडे आणि ऑस्ट्रेलियाच्या सॅलरीमध्ये भरपूर असा डिफरन्स आहे.
हां.
तिकडे समजा आपल्याला इकडे 10-20 हजार रुपये सॅलरी भेटत असेल तर तिकडे डायरेक्ट 1 लाख 2 लाख रुपये सॅलरी भेटते.
हो. ऑस्ट्रेलियामध्ये.
ऑस्ट्रेलिया.
आणि त्याची प्रोसेस कशी असते जायचं असेल एखाद्याला तर?
समजा तुम्हाला जायचं असेल तर प्रोसेस असं पुण्यामध्ये, मुंबईमध्ये त्यांचे ऑफिस वगैरे असतात. तुम्ही तिथे जाऊन अप्लाय करू शकता, तुमचा CV resume drop करू शकता.
हां. अच्छा.
तुमचं सिलेक्शन झालं CV वरती तर ते तुम्हाला कॉल करतात आणि मग ऑफिसला बोलवतात.
हं.
त्यानंतर मग प्रोसेस असते, ते लोक इंटरव्ह्यू घेतात तुमच्या स्किलबद्दल, नॉलेजबद्दल. आणि जर फर्स्ट इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालं तर मग ते सेकंड राऊंड, थर्ड राऊंड आणि असे 2-3 राऊंड असतात.
हां.
त्यानंतर स्काईप इंटरव्ह्यू होतो. ती जी आउट ऑफ इंडियाची कंपनी आहे त्या कंपनीबरोबर तुमचा इंटरव्ह्यू होतो, स्काईप इंटरव्ह्यू, व्हिडिओ कॉलिंग.
हां. अच्छा.
हां, आणि मग त्याच्यामध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला ऑफर लेटर वगैरे येतं.
तर अच्छा.
ऑफर लेटर आल्यानंतर मग विजा प्रोसेस असते.
हं.
हां, मग विजा वगैरे तुम्ही अप्लाय करू शकता त्यांच्या थ्रू किंवा स्वतः पण करू शकता. विजाचं डेट येते, हे होतं. नंतर मेन फॅक्टर हा विजा आहे. जर तुमचा विजा सिलेक्ट झाला तरच तुम्ही आउट ऑफ कंट्री जाऊ शकता.
हां. हां. बरोबर.
तुम्हाला किती जरी ऑफर लेटर आले किंवा काय आले जॉबचे तरी पण काहीच मॅटर नाही.
नाही जाऊ शकत. बरोबर.
जेव्हा तुमचा USचा किंवा ऑस्ट्रेलियाचा किंवा कॅनडाचा विजा लागेल तेव्हाच तुम्ही आउट ऑफ इंडिया जाऊ शकता.
हां. बरोबर आहे सर. आणि सर, ह्याच्यामध्ये ना काय होतंय, आता समजा फूड इंडस्ट्रीमध्ये जातो आपला हे स्टार्टअप, जर आता सध्या जर विचार केला आपण तर युवकांना जर फूड इंडस्ट्रीमध्ये जर एंट्री करायची असेल तर आता स्टार्टअपची काय सिच्युएशन आहे?
हां,
म्हणजे जसं सर्व्हिस सेक्टर आता सध्या थोडंसं बॅक साईडला गेले, आता पुण्यामध्ये काही कंपन्या पुल आउट झाल्या आहेत सर्व्हिस सेक्टरमधल्या, तसं फूड इंडस्ट्रीमध्ये सध्या काय आहे, म्हणजे आहे का फ्युचर?
फूड इंडस्ट्रीमध्ये ॲक्च्युली खूप मोठं फ्युचर आहे, कारण की मोठ्या मोठ्या कंपन्या पण आता फूड इंडस्ट्रीमध्येच उतरत आहेत.
हां,
जसं की स्टारबक्स झालं, परत ओलावाल्याने पण आता ते ट्रॅव्हलिंगचं करत करत त्यांनी फूड इंडस्ट्रीमध्ये पण उतरले आहेत.
बरोबर. स्वतः स्वतः प्रोडक्ट बनवायला लागले.
हो, ओलाचं स्मार्ट क्लाउड किचन आहे,
अच्छा, हा बरोबर. रात्री आहे पुण्यामध्ये आहे भरपूर जागेवर.
त्यांचं क्लाउड किचन आहे. ते लोक पण आता फूडमध्ये डिलिव्हरी वगैरे करतात, ऑर्डर्स घेतात आणि चांगल्या प्रमाणे त्यांचं चालू आहे.
हां,
प्रत्येक जण आता फूड इंडस्ट्रीमध्ये उतरतोय किंवा उतरायचा प्रयत्न करतोय, कारण की इंडस्ट्री भरपूर मोठी आहे.
बरोबर. पॉप्युलेशन वाढत चालले.
हा, आणि फूड इंडस्ट्री ही अशी इंडस्ट्री आहे, आपल्या जीवनाच्या ज्या तीन मूलभूत गरजा असतात त्याच्यामधली एक गरज आहे, जसं अन्न, वस्त्र, निवारा, तसं अन्न हे फूड इंडस्ट्री आहे.
बरोबर. अन्न, बरोबर. हा, ते बरोबर
त्यामुळे भरपूर स्कोप आहे, भरपूर तुम्ही काही पण करू शकता. तुमची नवीन आयडिया, नवीन युनिक काहीतरी करून तुम्ही पुढं फ्युचर बनवू शकता, म्हणजे ब्राईट फ्युचर आहे याच्यामध्ये.
इंडस्ट्रीमध्ये. आणि प्रत्येक युवकांना असा प्रश्न असतो की आपल्याला एखादा व्यवसाय करायचा आहे, पण गुंतवणूक किती करावी, कशी करावी आणि गुंतवणूक केल्यानंतर ती गुंतवणूक बुडणार तर नाही ना, लॉस तर होणार नाही ना? तर आपण या प्रेक्षकांना काय सांगाल की गुंतवणूक करताना किती करावी आणि कशी करावी आणि कुठे केली पाहिजे?
आता मेन प्रॉब्लेम काय आहे की तुम्ही जोपर्यंत त्या क्षेत्रातलं किंवा त्या फील्डमधलं नॉलेज घेत नाही ना, तोपर्यंत तुम्ही गुंतवणूक करायला नाही पाहिजे.
हां,
कारण की जर तुम्हाला नॉलेज असेल तरच तुम्ही ती गुंतवणूक करू शकता. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे काय काय प्रत्येक बिझनेसमध्ये चॅलेंजेस येतात, भरपूर चॅलेंजेस येतात. मग त्याचा जर एक्सपिरियन्स असेल तुम्हाला तर तुम्ही त्या चॅलेंजला फेस करू शकता किंवा त्याच्याबरोबर फाईट करू शकता.
बरोबर. हां, बरोबर.
मग त्यासाठी मेन आहे की तुम्ही एक्सपिरियन्स घेतला पाहिजे कुठल्या पण क्षेत्रातला.
हां, बरोबर.
व्यवसाय निवडताना कसा निवडायचा, आता परत तेच आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे, तुम्हाला असं वाटतं की ही गोष्ट मी करू शकतो, लाईफ टाईम करू शकतो,
हां, हां, हो, बरोबर.
रात्र दिवस करू शकतो, 12 तास 14 तास, अशा क्षेत्रामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. कारण की नवीन स्टार्टअप म्हणल्यावर स्ट्रगल पण नवीन असतात, चॅलेंजेस पण नवीन असतात, ते फेस करावे लागतात.
बरोबर. 100% कॉम्पिटिटर असतात.
हां, कॉम्पिटिटर असतात, भरपूर प्रॉब्लेम्स येतात, चॅलेंजेस येतात.
<laughs> हां,
तर त्यासाठी असं नाही की तुम्ही इन्व्हेस्ट केले आणि तुमचा मूड चेंज झाला किंवा तुमचं मन उडालं त्या बिझनेसवरून, तुम्ही बंद करणार, तसं नाही.
हां, हां,
तुम्ही ज्या गोष्टीमध्ये 100% देऊ शकता त्याच्यामध्ये तुम्ही 100% कष्ट करू शकता रात्रंदिवस, तोच बिझनेस तुम्हाला पुढे घेऊन जाऊ शकतो किंवा ते क्षेत्र तुम्ही निवडायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही लाईफ टाईम सर्वाईव्ह करू शकता, एन्जॉय करू शकता लाईफ, त्या बिझनेसला कॅरी फॉरवर्ड उंचीवर नेऊ शकता.
हो, ते सर्वाईव्ह करू शकतो त्याच्यामध्ये. बरोबर आहे, 100% बरोबर आहे.
3 ते 4 महिने मी दररोज असा वेगळ्या वेगळ्या स्टाईलचा चहा बनवतो. कधी स्वतः काहीतरी नवीन टेस्ट किंवा नवीन चव यावी म्हणून एक 2-3 महिने मी दररोज चहा बनवायचो घरीच.
म्हणजे स्वतः रेसिपी बनवतो. हा हा
कधी साखर थोडी जास्त, कधी चहापत्ती जास्त, कधी अद्रक जास्त, कधी विलायची कमी जास्त कमी जास्त, कधी पाण्याचं टेम्परेचर कमी, कधी जास्त, कधी अगोदर दूध अगोदर नंतर चहापत्ती, असं वेगळं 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 काही पण करून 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 मग फायनली एक 3-3.5 महिन्यानंतर या चहाची रेसिपी आपण बनवली आणि आता कॅरी फॉरवर्ड करतो.
हा म्हणजे रिसर्च केलाय, हा फॉर्म्युला बनवली. अच्छा, प्रेक्षकांनो लक्ष द्या, काय होतंय, मला दररोज फोन येत सर की सर आम्हाला गुळ पेढा बनवायचा आहे, मग आम्हाला रेसिपी सांगा.
हां,
एक्झॅक्टली आपण ज्यांचा व्हिडिओ बनवला ते रेसिपी थोडी रिव्हील करणार, कोणीच नाही करू शकत.
नाही ना, कोणीच नाही.
हा, तर लक्ष घ्या, ज्यावेळेस प्रेक्षकांनो, ज्यावेळेस तुम्हाला एखादी रेसिपी बनवायची असेल, मसाला पॅकिंग असेल किंवा चहा असेल किंवा गुळाचे पेढे असतील बनवायचे, तर त्यावेळेस सरांनी जसे प्रयोग केलेत, नवीन नवीन रिसर्च करणं, कधी साखर टाकणं, कधी दूध कमी जास्त करणं, ज्यावेळेस तुम्ही काय करता, ज्यावेळेस तुम्ही ती रेसिपी स्वतः बनवतात मल्टिपल वेळेस, नवीन नवीन चेंजेस, इन्ग्रेडियंट नवीन नवीन टाकून किंवा चेंजेस करून, त्यावेळेस रेसिपी तयार होते. असा कोणता फॉर्म्युला नाही आहे की तुम्हाला एखादा थर्ड पार्टी येणार आणि रेसिपी शिकवणार, असं नाही होणार.
हां,
आपल्या प्रेक्षकांना सरांनी सांगितले त्या प्रकारे रेसिपी प्रत्येक प्रोडक्टची बनली जाते. आणि सर सर्वात महत्त्वाचं काय असते, आज जर विचार केला ना तर इन्व्हेस्टमेंटबद्दल आपण बोललो, प्रोडक्ट बनवण्याबद्दल बी बोललो, इंडस्ट्री कोणती निवडली पाहिजे व्यवसायामध्ये ती पण आपण चर्चा केली आहे. सर्वात महत्त्वाचं असं असतं की सर बनवलेला जो प्रोडक्ट असतो, आपली रेसिपी असेल किंवा एखादा नवीन प्रोडक्ट असेल, तर तो मार्केटमध्ये विकायचा कसा, हा प्रश्न सगळ्यांपुढेच पडलेला असतो. तर आपल्या प्रेक्षकांना मार्केटमध्ये प्रोडक्ट विकण्याबद्दल काय सांगाल?
आता आपण मार्केटमध्ये प्रोडक्ट विकणं किंवा स्टँड आउट करणं थोडंसं डिफिकल्ट पण आहे आणि इझी पण आहे, कारण की आता सोशल मीडियाचा जमाना आहे.
बरोबर.
पहिलं कसं होतं, घरोघरी जाऊन आपलं प्रोडक्ट ट्राय करायला किंवा पब्लिकमध्ये काय म्हणतात आपलं व्हायरल करायला भरपूर टाइम लागायचा.
हा,
पण आता कसं सोशल मीडियामुळं तुम्ही लवकरात लवकर ग्रो करू शकता, लवकरात लवकर तुम्ही व्हायरल करू शकता आपल्या प्रोडक्टला.
बरोबर. हा,
त्यासाठी थोड्याशा स्ट्रॅटजी किंवा थोडंसं तुमचं स्ट्रगल पाहिजे किंवा तुम्ही अशा काही टेक्निक वगैरे यूज केल्या पाहिजे, जेणेकरून आता आपण कसं केलेलं, काही दिवस आपण लोकांना फ्रीमध्ये ट्राय करायला दिलेलं.
चहा.
हां, चहा फ्रीमध्ये ट्राय करायला दिलेला.
हां.
परत असं चौकामध्ये किंवा असं गावामध्ये लोकांना आपण जाऊन पिच केलेलं की बाबा असं असं VIP Tea Point म्हणून आपला ब्रँड आहे, तिथे आपला चहा स्पेशल आहे, तुम्ही तिथं ट्राय करायला येऊ शकता.
अच्छा. ओके ओके.
जर तुम्ही फर्स्ट टाइम ट्राय करायला आले तर आपल्याकडं फ्री ऑफ कॉस्ट चहा आहे.
बरोबर.
हां, अशा मग वेगळ्या वेगळ्या मार्केटच्या स्ट्रॅटजी म्हणा किंवा नवीन नवीन प्रयोग करून, सोशल मीडियाचा उपयोग करून, सोशल मीडियामध्ये झालं की व्हॉट्सअप झालं, इंस्टाग्राम झालं, फेसबुक झालं, त्याच्यावरती नवीन नवीन स्टोरी, ऑफर्स वगैरे टाकून आपण असं मार्केटिंगला फर्स्ट प्रायोरिटी दिलेली आहे.
हां, बरोबर आहे. प्रेक्षकांनो, मी इथं एक नोट करायला तुम्हाला सांगेल. एक खूप VIP सरांनी मगाशी मी बघितलं, आज एवढं मोठं स्टार्टअप आहे त्यांचं, लाखो रुपयांची ते उलाढाल करत आहेत, पण ते आजही स्वतः गाडीवर जाऊन डिलिव्हरी देतात. त्यांची जी काय प्रोडक्ट मार्केटमध्ये आज जे ऑनलाईन विकतात, ते कुणाची ऑर्डर असेल तर मी आले आले बघितलं ते गाडीवर आज स्वतः जातात. म्हणजे आपल्याला ह्याच्यावरून एक सीख भेटते, कितीही मोठा व्यवसाय असेल तुमचा, जोपर्यंत तुम्ही त्या व्यवसायामध्ये इन्व्हॉल्व्ह होत नाही, स्वतः डोकं लावत नाही, स्वतः त्याचं काम करत नाही, तोपर्यंत ते खाचखोले कळणार नाही. आणि ही स्ट्रॅटेजी प्रत्येकाने अवलंबलीच पाहिजे, गरजेचीच आहे. आपण सगळा व्यवसाय दुसऱ्याच्या जीवावर नाही करू शकत. जोपर्यंत तुम्ही त्या व्यवसायामध्ये एंट्री करत नाही, तुम्ही स्वतः त्या गोष्टी करत नाही, तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही त्याच्यामध्ये काय चेंजेस पाहिजे. त्याच्यामुळं तुम्ही सर जशी स्ट्रॅटेजी फॉलो करतात ती तुम्ही केली पाहिजे. आणि सर, हा सगळ्यात महत्त्वाचा, आज आपण थोडंसं वेगळे येऊ. व्यवसायाचे जे licence and terms and condition असतात, काही गव्हर्नमेंटचे जे रूल्स असतात, रूल्स अँड रेग्युलेशन फूड इंडस्ट्रीमध्ये, तर त्याबद्दल काय सांगाल?
व्यवसायामध्ये लिगली व्यवसाय करायचा जर म्हणलं तर तुम्हाला एक फूड लायसन लागतं.
हां हां
जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आउट ऑफ महाराष्ट्रामध्ये पण जरी म्हणलात तरी फसाई म्हणून एक फूड लायसन आहे, ते तुम्हाला कंपल्सरी बनवायला पाहिजे.
हां
आणि उद्यम आधार म्हणून एक महाराष्ट्रामध्ये आपलं लायसन आहे ते एक, आणि GST number.
हां हां.
हां, या तीन गोष्टी असल्या तर तुम्ही फूडचा कोणता पण बिझनेस किंवा स्टार्टअप करू शकता.
जर सरांसोबत तुम्हाला काम करायचं असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि त्यांच्याकडे कोणकोणते प्रोडक्ट आहेत त्यांच्या फ्रँचायझीमध्ये किंवा त्यांच्या शॉपमध्ये, सरच सांगतील तुम्हाला त्यांच्याकडे कोणकोणते प्रोडक्ट बनवले जातात. सर, आपल्या प्रेक्षकांना सांगू शकता की आपलं जे शॉप आहे, आपलं जे हॉटेल आहे टी पॉईंट VIP नावाने, तर त्याच्यामध्ये आपण कोणकोणते प्रोडक्ट बनवता?
आता आपल्याकडे ब्रँडच्या नावाप्रमाणे VIP Tea आपला कुल्हड चहा.
मेन मेन आहे. हा.
कुल्हड चहा हा मेन आहे. त्यानंतर आपण vada pav, pizza, burger, sandwich, momos, cold coffee, milkshake, mocktail हे ड्रिंकमध्ये झालं आणि चिकन विंग्स वगैरे असे सिलेक्टिव्ह मेनू आहेत आपल्याकडे.
अच्छा, पूर्ण हा, तर तुम्ही सरांना जर अजून काही डिस्कशन करायचं असेल, तुम्हाला डीप डिस्कशन असेल किंवा एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल, सरांपाशी खूप मोठा एक्सपिरियन्स आहे फूड इंडस्ट्रीचा. एक्झॅक्टली ते तुम्ही सांगितलं, त्यांनी ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन सुद्धा आलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना कोणत्याही प्रश्नाचे उत्तर विचारू शकता. फूड इंडस्ट्रीमध्ये एंट्री कशी केली पाहिजे, गुंतवणूक किती केली पाहिजे, सध्याचे काय भविष्य आहे, बाकीचे लोन्स वगैरे घ्यायचे असेल तर त्याची काय प्रोसेस आहे, प्रोजेक्ट रिपोर्ट आहे, बाकीच्या कोणत्याही गोष्टीची जर इन्क्वायरी घ्यायची असेल, सरांची फ्रँचायझी घ्यायची असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी अशाच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, अशाच नवनवीन यशोगाथा तुम्हाला सांगत असतं महाराष्ट्रातील नव उद्योजकांच्या. तर हे काम जर तुम्हाला आवडलं असेल, उद्योग मार्गचं, सरांचा संघर्ष आवडला असेल, सरांची VIP Tea point आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन अशाच नवीन उद्योजकासोबत. तोपर्यंत जय हिंद.